अतिशय न्यायी राजा होता महाराज भर्तृहरी. भारताचं एक छत्रसाल राज्य त्याच्याकडे होतं आणि सुंदर राज्य करत होता. परंतु विवाह झाल्यानंतर पत्नीच्या असं काही प्रेमात अडकला, असं काही प्रेमात अडकला की रोज शंभर केस निकाला लागत होत्या, तिथे आता दहाच केस निकाली लागू लागल्या. संत महंतांना थोडंसं चिंता वाटू लागली की राज्याचं कसं होईल, हे जर असंच चालत राहिलं तर राज्य आपलं अधोगतीला जाऊ शकतं, म्हणून काहीतरी केलं पाहिजे. म्हणून संत घरी आले आणि संतांडलूतून एक फल काढून हातामध्ये टेकवलं. राजा हे फळ घे. राजानं सांगितलं, महाराज मी गृहस्थी आहे, फळावर तर तुमची त्या ठिकाणी सत्ता आहे, फळं मुळं तुम्ही खाल्ले पाहिजे, आम्ही तडका देऊन खाणारे माणसं, फळावरती तुमचा अधिकार नाही. नाही राजन, हे फळ तुला अमर करणार असणार आहे, फळ घे. राजानं फळ हातामध्ये घेतलं. म्हणे काय होईल, मी अमर होईल? म्हणे हो, तू अमर होशील, खाऊन घे फळ. ठीक आहे महाराज. राजानं फळ हातामध्ये घेतलं आणि विचार केला, अरे मी अमर होण्यापेक्षा माझ्यावरती प्रेम, निस्सीम प्रेम करणारी माझी पत्नी अमर झाली तर किती बरं होईल. म्हणून ते फळ घेतलं ना आपल्या पत्नीच्या हातामध्ये टेकवलं. राणीनं ते फळ हातामध्ये घेतलं आणि राणीनं विचार केला, अरे राजानं मला हे अमर होण्याकरता दिलेलं फळ आहे, परंतु माझं ज्याच्यावरती प्रेम आहे, राणीचं प्रेम होतं घोड्याच्या खरारा करणाऱ्यावरती. राणीनं विचार केला, माझा ज्याच्यावरती प्रेम आहे तो जगला पाहिजे, तो अमर झाला पाहिजे. म्हणून राणीनं फळ घेतलं आणि घोडाच्या खरारा करणाऱ्या त्याच्या हातामध्ये फळ दिलं. आता त्याचंही प्रेम एका दासीवरती होतं, ते वेश्या होती, त्या वेश्येवरती त्याचं प्रेम होतं. तो गेला त्या वेश्येकडे आणि वेश्याला सांगितलं, बघ फळ देतोय तुला, अमर होशील. तिनं विचार केला, अरे हे असं अधम जीवन जगण्यापेक्षा अमरत्व प्राप्त करून काय करायचंय आणि अमरत्व प्राप्त करून हे अधम जीवन किती जगायचं, म्हणून विचार सोडून दिला आणि फळ घेऊन पोहोचली राजाकडे. राजाला सांगितलं, महाराज हे अतिशय सुंदर फळ आहे, अमर व्हाल तुम्ही या फळ खाल्ल्यानंतर, हे फळ घ्या ना. वेश्येच्या हातामध्ये फळ पाहिल्यानंतर भर्तृहरीची झाक उतरली. अरे सकाळी मी राणीला फळ दिलं होतं, तुझ्याकडे कसं काय आलंय, बोल, नाहीतर एक घाव दोन तुकडे करतो. राणी त्या वेश्येनं सांगितलं, महाराज अभय द्या मग सांगते. म्हणे अभय दिलं, बोल कोणी दिलं फळ? म्हणे महाराज तुमच्या दरबारात जो घोड्याचा खरारा करणार आहे ना त्याने आणून दिलं. बोलवा त्याला. त्याला बोलावलं गेलं, सांग नाहीतर मानच छाटतो तुझी. सांगितलं, महाराज तुमची राणी, तुमच्या राणीनं, तुमच्या पत्नीनं हे फळ मला दिलं. आणि जसं राणीचं नाव ऐकलं ना तशी झाक उतरली आणि विचार केला, अरे याम चिंतयामी सततम सा मयी विरक्ता. अरे जिचं मी रात्रभर दिवसभर चिंतन करत होतो तीच माझ्याशी विरक्त राहिली. काय जगून करायचंय, काय विचार करायचाय हो. अहो मी ज्याचं भक्षण करण्याकरिता पाहत होतो, कालो न याता वयमेव याता. अरे मी काळ घालवण्याचा प्रयत्न केला पण काळ नाही गेला, काळ मी कालवश झालो. भोगा न भोगता वयमेव भोगता. मी भोगांना भोगण्याचा प्रयत्न केला परंतु भोग मी नाही भोगले, भोगांनीच माझा भोग घेतला. अहो आपण एखादा व्यक्ती भक्ष्य करण्याकरिता जातो आणि तो स्वतःच त्या ठिकाणी भोग भक्ष्य होऊन बसतो.